हा स्वामी समर्थ महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने 1872 साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमेतचा कॅमेऱ्यातला भारतातला पहिला फोटो आहे. मधले स्वामी समर्थ महाराज, पलीकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराज समाधी मंदिर, माझ्याकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट, वरच्या कोपऱ्यात हात जोडून उभे असलेले ते बाळाप्पा महाराज, हा तिथे समाधी आहे. खांद्यावर चोरी घेतलेले भुजंगा स्वामीचे सेवक, अक्कलकोटच्या राजांनी त्यांची त्या काळी नेमणूक केली होती. पलीकडच्या पांढऱ्या साडीच्या वरच्या बाजूच्या सुंदराबाई. यावेळेस त्या फोटोग्राफरने स्वामीची परवानगी न घेता चोरून फोटो काढण्याचा त्यावेळी त्यांनी आटोकाट प्रयत्न केला होता, परंतु शेवटपर्यंत त्याला स्वामी काय फोटो दिसले नाहीत. स्वामींनी कावळा माकड घार दाखवला. मग तो स्वामीला शरण गेला, माझी चूक झाली महाराज, आता तरी परवानगी द्या म्हटल्यावर हा फोटो आलेला आहे. बकरपोथीमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. मी काय सांगते.